रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रामदास आठवले गटाचे ईशान्य मुंबईचे जिल्हा अध्यक्ष अजित रणदिवे यांचा वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा
थोडं मागे बसून प्रत्येकाने जरा थोडं मागे
या ठिकाणी अजित भाऊंचा वाढदिवस साजरा झालेला आहे, केक कट झालेला आहे.
मुलुंडमध्ये जल्लोषात साजरा. कार्यक्रमामध्ये सर्व पक्षातील व संघटनेतील पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अजित भाऊंना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आलेल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक स्वागत. खास करून आमचे मुंबई अध्यक्ष हे वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं देखील मनापासून हार्दिक स्वागत.
विनोद इकडे, विनोद इकडे.
क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या क्रांतिकारी विचारांना प्रथम अभिवादन. व्यासपीठावर उपस्थित रिपब्लिकन पार्टी.
धार्मिक संस्था जोडल्या, युवा आघाडीची स्थापना केली, महिला आघाडीची स्थापना केली, रिक्षा चालक मालक युनियन काढली, अशी विविध कामं करत असताना भाऊ आज या ईशान्य मुंबईच्या.
जिल्ह्याचे डॅशिंग अध्यक्ष अजित भाऊ रणदिवे यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रम जमलात आणि घाटकोपरच्या.
आमचे बंधू आणि रिपब्लिकन पक्षाचे गेल्या 35 वर्षापासून आठवले साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन डॅशिंगपणे आपल्या नोकरीची पर्वा न करता.
कळत नाही की 18 ते पण नाही कळत काय आहे नक्की कुठलं आहे. ते म्हणतात की 65, तिकडून आवाज येतो 61, इकडून बोलतात 60, नक्की काय? हां, 64. हां, कुछ तो गडबड आहे भैया. 60 वर्षाचे असो की 64 वर्षाचे, पण त्यांच्या अंगामध्ये जे भीमरक्त आहे ते 18 वर्षाच्या मुलासारखं आहे. जे चळवळीमध्ये 18 वर्षाच्या तरुणांना सुद्धा लाजवल अशी धमक त्यांच्यामध्ये आहे. ज्या ज्या वेळेस आपल्या पक्षाचे आंदोलने होतात आणि त्या आंदोलनामध्ये सर्वांना मागे सारून आणि एकदम रस्त्यावर लोळून, मला चांगलं आठवतं, मी आंदोलनामध्ये आम्ही गेलो होतो आणि आम्ही दोघं जण समोर होतो आणि मे महिना होता, विनोद पण होता, अनिलजी पण होते, राजू पण होता आणि एवढं तळतळतं तळतळतं ऊन होतं आणि आम्ही आंदोलन करत होतो आणि आम्ही असंच बसलो रस्त्यावर आणि इतका रस्ता गरम झालेला, आम्हाला अक्षरशः उन्हाने तापलेला रस्ता. पण चाणक्य बुद्धी म्हणतात ना, ती अजित भाऊची. राजकारणामध्ये नुसतं असं डोळे झाकपणा करून चालत नाही. आम्ही बसलो रस्त्यावर आणि आम्ही अजित भाऊ कुठून तरी पोता घेऊन आले आणि त्यांनी ते पोता ठरला आणि त्याच्यावर बसले. म्हणजे एवढं त्यांची ती बुद्धी एवढी तीक्ष्ण आहे की साखरे मुंगीला कसं माहिती साखरेचा डब्बा कुठे आहे, मुंगी बरोबर शोधती की.
गांगुर्डेजी, महाराष्ट्राचे नेते अनिलभाई गांगुर्डेजी, ज्यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन केलं, असे आमचे विनोद भाऊ, ईशान्य मुंबई युवकांचे जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ जाधव, मुंबईचे नेते विजय वंजारी, काका गांगुर्डे, अशोक हिरे, तसेच झोपडपट्टी महासंघाचे राजूजी खरात, घाटकोपर तालुक्याचे अध्यक्ष राजाभाऊ गांगुर्डे, सूत्रसंचालन करणारे प्रकाशजी डोळस उपस्थित सर्व. कारण ह्या कार्यक्रमासाठी तर विजू आमचा विजू पवारने वगैरे भरपूर मेहनत घेतलेली आहे. आणि खास करून असं की प्रकाशजी असं काही नाहीये, मुलुंड तालुक्याचं म्हणणं होतं की मुलुंड तालुक्याच्या ऑफिसमध्ये वाढदिवस झाला पाहिजे, त्यांनी तिकडे सगळी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे. म्हणजे तसं सगळ्यांना म्हणणं होतं की तुम्ही या. माझे मेहुणे कस्टम ऑफिसर अशोक गांगुर्डे देखील आलेले आहेत, त्यांनी इकडे येऊन बसण्याची कृपा करावी. मित्रांनो, म्हणजे त्यांनी म्हणणं म्हटलं की बाबा आम्ही जे अरेंजमेंट केलेली आहे, तुम्ही इकडे पण वाढदिवसाला या. ठीक आहे, आता कार्यक्रम चालू झालेला, तुम्ही सर्वजण आलात, तुम्हाला आपण बोलवलेलं आहे, म्हणजे तुम्ही माझ्याकडे पाहुणे आहेत, पण तुमचं स्वागत करणं, तुमचं देखभाल करणं हे माझं कर्तव्य. मुलुंड तालुका माझा घर आहे. हो.
धन्यवाद प्रभाकरजी. आपण जी सूचना केली ते आमचे मुंबई अध्यक्ष आणि ईशान्य मुंबईचे अध्यक्ष यांनी ऐकलेली. यापूर्वी पण थोडा विषय झाला होता, आपण उशीर आला. यानंतर आमचे मुंबईचे नेते सिद्धार्थजी आमचे अध्यक्ष आहेत. भाऊ, हा कार्यक्रम थोडा संपला.
आपण वर्षभर राबत असतो, आपण केलेले कार्य तर स्वतः स्वतःची पाठ थोपटून घेऊ शकत नाही. पण जे सहकारी असतात त्यांनी मिळून तो वाढदिवस साजरा केला तर त्या माणसाला एक समाधान मिळतं.
बर्थडे बॉय खरं म्हणजे आमचे साळवेने सांगितलं, खरं आंदोलन करणारा अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे आणि हुशार ॲक्टिव्ह असणारे आमच्या या जिल्ह्याचे, ईशान्य मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष अजितभाऊ रणदिवे यांचा आज वाढदिवस आहे. मी रात्री एक पोस्ट पाहिले, विनोदजी बघितली पोस्ट की आज वाढदिवस आहे. थोडं सकाळी उठून फोन करून त्यांचाच फोन आला की तुम्ही या, बोलो मी येणारच आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. मी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना तिथं असताना मी लेट झालो यासाठी की साहेब आम्ही निघालो आणि साहेब नुकतेच आले होते आणि साहेबाच्याही शुभेच्छा मी फोन लावून दिला. खरं म्हणजे हे व्यक्तिमत्व चांगलं आहे आणि अभ्यासू असल्यामुळं आणि ऑफिसर त्यांनी BMCमध्ये चांगल्या पद्धतीने नोकरी केलेली आहे, त्यांचा वाढदिवस आहे. आमच्या आता वाढदिवसाला उपस्थित असलेल्या आमच्या गांगुडे मॅडम आहेत, दुसरे गांगुडे जे आहेत, अजित भाऊची पूर्ण फॅमिली आहे, श्रीकांत साळवे आहे आणि ऑर्गनायझर करणारे तरुण तडफदार असे युवा जिल्हा अध्यक्ष आमचे विनोद भाऊ जाधव आहेत. दुसरे नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे मेळावा घ्यायचा मुंबई प्रदेशचा. माझी चर्चा आली, उद्या 10 तारीखला मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये त्याचा खरा म्हणजे एक विचार निघेल आणि 30 तारीखला हा मुंबई प्रदेश मेळावा येणाऱ्या महानगरपालिकेच्या बद्दल विचारविनिमय करण्यासाठी की आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने धावलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं. आपल्या आंबेडकर चळवळीचे बालेकिल्ले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन सीट भेटल्या पाहिजे. नुसतं आपण काम करून हे सर्व करत असताना आपल्याला माहिती आहे आज सर्वांचं वय 60च्या पुढे गेले. साळवे साहेब माहिती आहे पॅन्थरमध्ये असताना कसे काम करायचो आपण. आणि हे करत असताना मी हेच बोलतोय की आपल्या घरामध्ये आपण काम करत असताना दिवसभर बाहेर असतो, काम करत असताना घरी.
सिद्धार्थ भाऊ इकडे या, इकडे या. सिद्धार्थ भाऊ ये इथे बोलो. सिद्धार्थ भाऊ इकडे या, इकडे या, इकडे या भाऊ.
हसा जरा हसा.
नाही. खरोखरच आज खूप आनंद होत आहे की अजित भाऊंचा आज 62वा वाढदिवस आहे आणि जरी ते 62 वर्ष झाले असले तरी 18 वर्षाच्या युवकाची जी चळवळीची ताकद आहे ती सुद्धा आज पण त्यांच्या अंगामध्ये ती धमक आहे आणि खरोखरच त्यांना आंदोलक वीर असं आज पदवी दिलेली आहे आणि खरोखरच ते अन्याय अत्याचाराच्या विरोधात रस्त्यावर उतरतात आणि अन्यायाविरोधात आवाज उठवतात आणि आजच्या दिवशी त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते.
प्रचंड संख्येने लोक आले होते.
त्यांना त्या शुभेच्छा देण्यासाठी पूर्ण मुंबईतून प्रचंड कार्यकर्ता आलेले आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आणि त्यांनी मोठा कार्यक्रमाचा ठेवलेला आहे वाढदिवसाचा आणि लोकांचं प्रेम त्यांच्यावर असंच राहू दे, त्यांना दीर्घ आयुष्य लागू दे आणि आनंददायी आयुष्य, आरोग्यदायी आयुष्य लाभू दे अशी मी भगवान बुद्ध चरणी प्रार्थना करते. येणाऱ्या राजकीय क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होऊ दे आणि त्यांना त्यांचे सर्व स्वप्न पूर्ण होऊ दे. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you ताई, thank you.